नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःखाचं ओझं आहे आणि ते दुःखाचं ओझं आपण इतरांना सांगत फिरतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण स्वामी भक्त आहोत, इतरांना आपलं दुःख अजिबात सांगू नका. जरी आपले घरचे जवळचे असतील तरीही त्यांना आपल्याला हे दुःख सांगायचं नाही आहे. आपल्याला हे दुःख फक्त आपल्या स्वामींना सांगायचं आहे. आणि आपले स्वामीच म्हणतात की तुझे जे दुःख आहे, ज्या वेदना आहेत त्या तू मला सांग, निश्चिंतपणे सांग, सर्व काही आमच्यावरती सोपव आणि तू निश्चिंत राहा आणि बघ चमत्कार काय घडतो ते. मी तुझ्या सगळ्या दुःखांचं, सगळ्या प्रश्नांचं उत्तर दिलेलं असेल. म्हणूनच स्वामी भक्तांनो, आपल्याला आपल्या स्वामींवरती अटळ श्रद्धा ठेवली पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या घरामध्ये अनेक दुःखे येत असतात आणि मोठी मोठी संकटे सर्वांच्या घरामध्ये येत असतात. अशा वेळेला आपल्याला इतरांचे पाय धरण्यापेक्षा आपल्या स्वामींचे चरण पूजणे अतिशय लाभदायक ठरणार आहे. कारण या जगाचे मालक, पालक आणि चालक आपले स्वामीच आहेत आणि प्रत्येक संकटातून भक्ताला बाहेर काढण्यासाठी ते स्वतः त्यांची मदत करतात. आणि आपला विश्वास जर त्यांच्यावरती अतूट असेल तरच आपले स्वामी आपल्यासोबत असतात. त्यांच्यावरती श्रद्धा खरी असेल तर स्वामी कोणतंही संकट असू दे, कितीही संकट असू दे मोठं, तरीसुद्धा स्वामी आपले त्यातून आपल्याला बाहेर काढत असतात, मार्ग दाखवत असतात. म्हणूनच स्वामी भक्तांनो, मला तुम्हाला इथे एक सांगावंच वाटतंय की स्वामींवरती आपला जर विश्वास भक्कम असेल ना, तर स्वामी आपल्याला कोणत्याही संकटातून कसेही बाहेर काढतात म्हणजे काढतातच, आणि हे शंभर टक्के खरं आहे. आणि आपले स्वामी आहेत ना, ते खूप दयाळू आहेत आणि ते आपल्याला शंभर टक्के प्रचिती देण्याचा प्रयत्न करत असतात. फक्त आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की त्यांची प्रचिती ही आपल्यासाठी काय आहे. पण स्वामी भक्तांनो, स्वामी ज्या वेळेला तुम्हाला जे द्यायचं आहे ना, ते त्यावेळेला ते नक्कीच देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला थोडासा संयम ठेवला पाहिजे. कोणतीही गोष्ट अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार आहे जर तुम्ही श्रद्धेने स्वामी सेवा करत असाल तर. आणि स्वामींवरती जर विश्वास दृढ असेल आणि स्वामींवरती जर तुमची श्रद्धा खरी असेल तर स्वामी स्वामी म्हणजे तुमच्यासोबतच आहेत असं समजा आणि ते तुम्हाला सर्व संकटातून आणि सर्व मार्गातून बाहेर काढणार आहेत. आणि तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील, मी काय म्हणते इथे फक्त चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी मदत करणार आहेत.
आणि आपले स्वामी कोणताही भेदभाव न करता भक्तांना समसमान भरभरून दोन्ही हाताने देत असतात. फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि ते घेता आलं पाहिजे. आणि आपल्याला आपले कर्म चांगले ठेवले पाहिजेत, कारण स्वामींना फक्त चांगले कर्म आवडतात, चुकीच्या गोष्टी त्यांना आवडत नाहीत. म्हणून आपण जर स्वामी सेवा करत असेल तर चुकीच्या गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. जर कोणी आपल्यासोबत चुकीचं वागत असेल तर त्याला उत्तर न देता आपण त्याच्यापासून लांबच राहिलं पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या वागण्याला आपण कोणताही प्रतिसाद द्यायचा नाही आहे. आणि आपल्या जे स्वामींनी जे काही सांगितलेलं आहे, चांगले गुण, चांगले वागा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांना मदत करा. इतरांच्या सुखामध्ये सुख आणि दुःखामध्ये दुःख हे मानलेच पाहिजे. इतरांना जर सुख मिळत असेल तर त्याचा आनंद आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त झाला पाहिजे आणि इतरांना जर दुःख होत असेल तर त्याचं दुःख आपल्याला त्याच्यापेक्षाही जास्त झालं पाहिजे. हे मात्र आपल्याला पाळलं पाहिजे आणि हीच आपल्या स्वामींची शिकवण आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामींची कृपा हवी असेल आणि भरपूर सेवा करूनही तुम्हाला काही प्रचिती येत नसेल तर तुम्ही हे गुण तुमच्यामध्ये आहेत का हे चेक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा. संयम ठेवा, चांगले वागा, खरे वागा, इतरांचे सुख बघा, दुःख बघा. आपल्या स्वामींवरती निस्सीम श्रद्धा ठेवा, अतूट विश्वास ठेवा आणि आपल्या आपल्याला कोणतंही संकट येऊ दे, आपल्या स्वामींचे स्मरण करा आणि ते आपल्याला या संकटातून बाहेर काढणार काढणार म्हणजे काढणारच हा विश्वास अतूट ठेवा. मग तेव्हाच बघा स्वामींचा चमत्कार काय घडतो ते. तर स्वामी भक्तांनो, याचप्रमाणे तुम्ही स्वामींची कृपा प्राप्त करून घ्या, आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करा, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि इतरांनासुद्धा सांगा सेवा करायला आणि त्यांच्याकडून सुद्धा ही सेवा करून घ्या. यामुळे स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळणार आहे आणि त्यांची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त स्वामीं भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.